वळूयात पुढच्या बातमीकडे. सरकार बाहेर राहून काम करण्याची गरज नाहीये. बावनकुळे यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वक्तव्यावरती आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. बावनकुळे संघटनेसाठी फडणवीस यांनी ही भूमिका महत्वाची आहे असं देखील बावनकुळे यांनी म्हटलंय. बावनकुळे भविष्यात फडणवीस यांच्या नेतृत्वात यश मिळेल असं देखील बावनकुळे यांनी म्हटलंय. आणि या सगळ्या संदर्भात राजकीय घडामोडी घडत आहेत, राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. या संपूर्ण विश्लेषणासाठी आता राजकीय विश्लेषक Anand Deodhar सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आनंद सर, आपण पाहतोय दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं घडामोडी सुरू आहेत त्याच पद्धतीनं Maharashtra मध्ये देखील घडामोडींना आता वेग आल्याचं पाहावं लागेल. अगदी काही वेळापूर्वी Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद आपण ऐकलेली आहे. विश्लेषण करूया, मात्र Devendra Fadnavis आंचा हा निर्णय योग्य की अयोग्य, तुम्हाला काय वाटतंय?
मला पर्सनली असं वाटतं की Devendra Fadnavis हे अत्यंत हुशार राजकारणी आहेत. दोन हजार एकोणीस साली त्यांच्याशी जो धोका केला गेला त्यानंतर त्यांच्या एकूणच राजकीय हालचाली बघितल्या तर लोकांना संभ्रमात टाकणाऱ्या आहेत. सुरुवातीला त्यांनी अजितदादांबरोबर ऐंशी तासाचं सरकार बनवलं, मग अत्यंत प्रभावी विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. एकनाथ शिंदे यांनी बंड केलं त्यावेळी त्यांना मदत करून उद्धव ठाकरे यांचं सरकार खेचलं. पुन्हा वर्षभराने अजितदादा पवारांना त्यांनी महायुती सरकारमध्ये सामील करून घेतलं. हा सगळा खटाटोप जो होता, सेहेचाळीस ते सत्तेचाळीस टक्के मतं जी लोकसभेत चाळीस सीट मिळवायला आवश्यक असतात त्यासाठी मतांची बेगमी करण्यासाठी केलेला हा खटाटोप होता. परंतु आता कालच जाहीर झालेल्या निकालावरून खुद्द फडणवीस यांनी असं कबूल केलंय की ते एक सव्वा टक्का मतं त्यांना कमी पडली महाविकास आघाडी पेक्षा. याचा अर्थ त्यांनी जो डाव लावला होता तो फेल गेलेला आहे हे अप्रत्यक्ष कबुली त्यांनी दिली आहे. भले मग ते म्हणत असतील की आम्हाला इतकेच मतं कमी मिळाली, सीट्स कमी मिळाल्या, हे तर ते स्वतःही कबूल करतात. आता याच्यावर उपाय काय? फडणवीस हे अत्यंत कसलेलं नेतृत्व आहे आणि पक्षाची संघटना जर विखुरलेली असेल, कार्यकर्त्यांचं मनोबल जर उंचवायचं असेल तर त्यासाठी स्वतः मैदानात उतरणं आवश्यक आहे, याची जाणीव त्यांना झालेली असावी आणि त्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला आहे. यापूर्वी सुद्धा ज्यावेळी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद बहाल करण्यात आलं त्यावेळी फडणवीस यांनी सुतोवाच केलं होतं की मी पक्षाच्या सरकारमध्ये राहणार नाही, परंतु त्यावेळी निवडणुकीला अडीच वर्ष होती आणि फडणवीस सारखा नेता सरकारमध्ये असलाच पाहिजे असा विचार केंद्रीय नेतृत्वाने केला आणि त्यांना निर्देश दिले गेले की तुम्ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्या. त्यानंतर मात्र आता जेमतेम पाच महिन्यावर निवडणुका आलेल्या असल्यामुळे आणि आता जर हालचाल केली नाही तर भाजपची परिस्थिती काथे सर म्हणाले तशी दयनीय आहे आणि पक्षाला जर काही भरीव यश मिळवायचं असेल आणि पुन्हा निवडणूक जिंकायची असेल तर
आपण पुन्हा एकदा राजकीय विश्लेषक आनंद सर यांच्याकडे जाऊया. आनंद सर, आपण मुद्दा बोलत होता तो मुद्दा पूर्ण करा आणि त्यानंतर आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत.
मुद्दा माझा असाच होता की निवडणूक आता अगदी तोंडावर आलेली आहे. Maharashtra त अठ्ठावीस जागा लढवून भाजपला बहुतेक नऊ जागा मिळालेल्या आहेत. अतिशय दारुण पराभव झाला आहे. विश्लेषण जर व्यवस्थित केलं तर भाजपला काँग्रेसकडून फटका बसलेला आहे आणि काँग्रेसची कामगिरी Maharashtra त खूप चांगली आहे. विदर्भामध्ये जो भाजपचा पारंपरिक बालेकिल्ला आहे, काँग्रेसचाही तो बालेकिल्ला आहे. म्हणजे खरी तगडी फाईट विदर्भामध्ये होते आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विदर्भात कमी मिळालेल्या सीट्समुळे भाजपची आमदारांची संख्या कमी झाली होती. तेव्हा या सगळ्या परिस्थितीचा विचार करता फडणवीसांनी विदर्भावर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे आणि ते तिथूनच येतात. त्यामुळे ते जर पक्षकार्यासाठी उतरले तर निश्चितच भाजपला फायदा होईल. शिवाय त्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्रीपद हाताळलेलं असल्यामुळे Maharashtra तले इतर प्रांत, मराठवाडा, पश्चिम Maharashtra, उत्तर Maharashtra, कोकण या सर्व भागात त्यांना मानणारा एक मोठा कार्यकर्ता वर्ग आहे. कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावण्यासाठी जर फडणवीस मैदानात उतरत असतील तर ते अतिशय योग्य आहे आणि मला असं वाटतं की केंद्रीय नेतृत्वाने त्यांना आता पक्षकार्यासाठी मोकळं करावं, कारण आता जेमतेम पाच महिने राहिले आहेत.
अगदी अगदी त्यामुळे या संपूर्ण वक्तव्यावरती अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत आणि अनेक राजकीय अर्थ देखील काढले जात आहेत.
त्यामुळे आता.
धन्यवाद सर आपण दिलेल्या ह्या विश्लेषणासाठी आणि माहितीपूर्ण या संपूर्ण विश्लेषण.